गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चाललो आहे शॉपमध्ये. आज पाऊस कमी आहे, दोन तीन कामं आहेत. एक मोबाईल घ्यायचा आहे आणि आईने मच्छी मागितली आहे घरी, ती कोणाकडे तरी पाठवून देऊ. आज बबलू पण नाही आहे. चला चला मित्रांनो, निघालो. आता शॉपमध्ये जाऊन भेटू. तिकडून एक मोबाईल घ्यायचा. सकाळचा पाऊस नसला तरी संध्याकाळचा मात्र पाऊस आहे. आता पूर्ण वातावरण ओपन आहे पूर्ण. संध्याकाळी तीनच्या नंतर कंटिन्यू पाऊस आहे. आता भात पूर्ण कापायला झालंय. पावसात ना कसा कापणार? काय रे, काय चाललंय?
बाहेर नाश्ता
कसं आहे? दररोज दररोज पॅन्टी घालून काय लगीन करतस की फिरत?
कणकवली जाऊ.
मला पोरीसाठी फिरतस की काय? कणकवली कशा आहे?
घर नावा.
तुझ्या घर नावावर नाही आहे. आपला हायवे सुरू झालाय. भात कापूक सुरुवात केली की नाही? हा, आमचा कापू घे मग. चला मित्रांनो, शॉपमध्ये आलो आहे. आता जरा साफसफाई करतो आणि त्याच्यानंतर मोबाईल घ्यायला जायचं आहे एक साधावाला, आणि खरी मच्छी पाठवायची आहे. चव्हाण आलेत. चला एक चष्मा देऊ माका बघू. चांगलं एक चष्मा लावून जाते. चष्मा नाही, सॉरी, गॉगल. कसं दिसतंय बघते थांबा. चांगलं दिसतं.
नवीन काय आहे सगळ्यांना.
हे चांगलं आहे.
नाही नाही रे जायला अरे नाही जाऊ बरा म्हणजे फिराक सगळे.
लाईट लावा ना, तुमचं काय बिल येत आहे?
लवकर अरे तो काय तुझं खंय येता कोण तुझो
तेव्हा फोन करू का हो?
मग अरे पेटली बरे.
हो चांगलं दिसताय.
तर पेटली ती.
मोबाईल घेऊ जायचा मग राहू दे, चांगला आहे ना.
मी गेलो.
माझी दोन तीन कामं आहेत, जाऊया काय करू?
वरती खंय नाही रात्री चष्मे देऊची
एक ह्या आहे, एक मोबाईल घेऊचो आहे, छोटो वालो साधो. हा, आणि मच्छी घेऊन द्यायची आहे घरात. तुमचा झाला की जाऊया काय वरती?
माका यायला लागतं चष्मे देऊ चष्मे देऊ घेऊचे आहेत त्याच्यामुळे मी दुकान मग तेच सांगते ना, चष्मे नाही घेऊचे आहेत म्हणून आज मी हल्ली येतच नाही.
मगाशी कोणतरी आलेली.
हल्ले काय कोण नाही कोण येऊ राहता.
किती वाजेपर्यंत होईल तुमचा?
मी दुपारी जातले कणकवली
मग येणार नाही?
येतले.
चल चला मित्रांनो, बबलू आलाय, मोबाईल घेऊ. चल मोबाईल घेऊया, नंतर मग वर मच्छी मार्केटमध्ये जाऊया. पूर्ण एस टी वालो येतात, बटनावालो घेऊचो आहे साधो डुएल सिम. बटनावालो साधो. चल ये मध्ये जाऊन बघूया. साधो रे बटन वालो डुएल सिमचो चांगलो वालो दाखव, म्हणजे एवढं पण नको.
बटन. ओंकार बटन मोबाईल आईसाठी
हम्म
अजून काय दाखव
नोकियाचो
नोकियाचो दाखव.
दाखव.
याची काय प्राइस आहे? तीन हजार दोनशे डुएल सिम. आणि ह्यो
ओपन
पुढं सेवन्टी प्रो आयफोन आहे तो, घेऊया काय?
या हे ओपन करू गेला का ओपन
कर ओपन करून दे,
ओपन करून दे का?
सेटअप करून दे पूर्ण. सॅमसंगचं कुठलं सेकंड हँड नाही आहे रे दुसरं. हे एवढे लावलेस ते एक एक दिवस दे. बबल्या
पाठवली ती व्हॉट्सअपला.
तुम्हाला वाटतं सोशल मीडिया टाकलं की
झालं, फोटो काढलाय तुझं. मित्रांनो घेतला मोबाईल, चाललो आता मच्छी बघायला. चल तिकडे फोन ला. हम्म मच्छी बघू जाऊया ना. मशीन पण नेऊची आहे घराकडं, दोन्ही जायला. टेम्पोवाल्याकडेच, टेम्पोवाल्याकडेच आहे. अरे डोका फिरवते. माझ्याकडे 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 ये. आता बघा दादा, ये दादा माझ्याकडे ये. हा बघ काय तर मोठाच आहे काय का काय रे, घे या या घेऊन जा.
आठशे रुपये आठशे.
किती? अरे बाबा माझे सुरमई कशी आहे?
हॅलो हॅलो
का मागणी किती?
हॅलो
ह्या कसला मावरा आहे?
घेऊन जा मेरे ओंकार.
बोंबील कसे म्हटलं?
हॅलो.
होय दादा, बोंबील कसे?
हा बोला.
बोंबील तीनशे.
बबलू काय तीनशे रुपये
आपला दोनशे साठ हा.
हॅलो,
बोंबील,
बोल, काय हेल्मेट काय टाकलं?
नाही, मध्ये काहीतरी एकशे ऐंशी आहे ना, एकशे ऐंशी आहे, दोनशे आहे, असं काहीतरी आहे.
मोठी टोपी कशी? सोळ अडीचशे अडीचशे रुपये किलो होता.
आज जास्त येईल, आज आजचा बिल जास्त येईल
अडीचशे रुपये किलो
पूर्ण किती देणार?
आणि बिला वाढवला ना काहीतरी.
गेलं काय जेवण होतं. आम्ही आता हे होतो इकडं.
ए दोन सहाशे दोन.
हम्म, आता ते किती वेळाची येते बघा आधी.
सहाशे पन्नास सहाशे पन्नास होते पूर्ण.
घेता
मग ती मागे
सोंदळे तीनशे.
सहाशे पन्नास.
दोनशेच लावा आणि ह्या दोनशे साठ करा.
हा
आपण आज अर्धी अर्धी घेऊया काय?
हा असं करा.
चालेल चालेल,
ओके
हं,
आम्ही पण इकडे बाहेर
घेतात तो
भरपूर मटण. अर्धी तर भरपूर, एक किलोच्या वरती मटण पडतं, दीड दीड किलो.
विचार करा. हे अर्धी अर्धी घेत ते.
चालेल.
एक दगड आणून ठेव ना. दगड दगड ठेवायचे बायको.
ह्या सुका आहे.
बांगडे तरी बघ, ताजो बांगडे. अरे काय रे सुरमई पाहिजे ना भरला.
तासभर राहतील ना? कसं आहे?
तरंगे दादा पाचशे
पाचशेचे तीन.
चारशे द्यावा, चारशे द्यावा. हे बघा दिले.
काय ते बरेच जण राहतील ना? आणि सुर सुरमई
काय आहे काय असं बोलू तरी नको. हो सुरमया काय बघता? हे बघा सुरमया ताज्या देवगडच्या आहेत त्या.
होय, कशी आहे पण ते?
हे पाचशेला तीन आहेत.
बबलू आहे पाचशेला तीन.
चारशे द्यावा या. ए बाबू, खयचं रे तू, खयचं सांग मग.
ओळखलास माका तुम्ही? नाही नाही थांबा, बघते आधी.
बघ बांगडे बघ, समजायला शंभर. बांगड्या आठ देत आहे, नऊ देत आहे जा. सुरमई बघ, ताजे ताजे सुरमई आहे बघ.
तू घेणार कसं?
कसले तुझ्या जोडी मोठी देव आहे, मोठी देव ही बघ.
सुरमई मोप जिल्हे आहे बबले. कसा आहे हलवा?
आठशे.
आठशे रुपये.
टोळ कसं तो?
बाबा माझ्या बघ तो पापलेट. पापलेट कसा आहे?
हे पापलेट हजाराचे नऊशाक देणार, ही सुरमई आठशे सातशे देणार, बांगडे शंभर रुपये, ही टोकी दोनशे रुपयाचा वाटा.
फोन कर. काय द्या दाखवा जरा.
टोकी ती टोकी. टोळ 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 घेतलो कापून या आणि ह्यो बांगड एक्स्ट्रा कसे पन्नास रुपयाचे ते.
आणि या काय एक्स्ट्रा दिला? कसलो बाजार बाजार आहे तो बघ. बाबा माझ्या मरणाची मच्छी महाग आहे. दाखव बघू मच्छी. आम्ही घेतला मच्छी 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 दाखव. चल बाबा आता घराकडे नेऊन दे. वरतीतला वरतीला लाव बाबा मच्छी घेऊन आता ते घराक नेऊन दे. लाव गाडी. गौरव येत आहे, मशीन घेऊन जाऊ का आता. हो, रामाने यांचं आगमन झालंय, आता आम्ही चाललोय.
बस.
काय चाललो आपण गौऱ्या?
फिरू.
पेवक नाही, खय चाललो? जोडोक जोडूची मशीन आणूची आहे ना?
होय.
चल जाऊया ना.
चला चला. याचं काहीतरी खायला होता वाटतं भेंडी.
मोबाईल आहे, मोबाईल आणला आता.
कसलं रे?
Phone iPhone.
Nokia.
नोकियाचा आहे बघा. गौरव नाना बघा आमचो. त्याका सांगताय किती दिवस येऊन माझे ब्लब बदल ते नाही. त्या साहेबांका टाइम नसता.
काय टाइम नाही, टाइम नाही.
आता चाललो मुंबईत.
त्याचं.
एक पोरगी बघा, एक लगीन करूच आहे, पोरगो चांगलो कमावता. एक चांगलीशी पोरगी बघा का.
हम्म.
हे त्यांची गाडी दाखवते त्यांची तुमका. गाडी बघा केवढी मोठी गाडी आहे ती बघा. वराड्याच्यातनच जाणार. आता एक नवीन बुलेट घेतला ना, ते आणला नाही. चल बबले जाऊया,
चल
मशीन घेऊ जाऊया.
मोबाईल चालू ठेवूया.
किती एच पी आहे बोललास हे? साडेपाच.
याच्यावर किती आहे?
तीन एच पी.
याच्यावर तीन एच पी दिले, ते पण म्हणजे साडेपाच म्हणतात.
इंजिन आहे साडेपाच एच पी असणार.
हा
हो, इंजिन साडेपाच एच पी आहे ना?
गेल्या तरी इकडे इकडे सगळं भरलेला होता, त्यावर सगळा रिकामी झाला. हे पंचेचाळीस पंचेचाळीस की पन्नास हजार आहे.
अजून जोडूच आहे.
हो, इलेक्ट्रिक पण करू शकता.
मोटर लावून करू शकतो.
हो, तू करशील ना?
त्या एच पीची मोटर पण आहे.
<laughs> रिक्षाचो कलाकार काय कमी नाही मॅ का टेक्नॉलॉजी तुझ्यासारखं असलं तर त्यांना तेच लावलं, तू हे गाडीचं लावलं असतं मोठे.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
काय लॉक कसला या, चावी पण लावला नव्हती की.
हो, स्टार्टर असणार आहे का? स्टार्टर असणार, स्टार्टर आहे बरोबर.
जोडायचं काम सुरू झालंय.
पी एम करने के लिए आया था मैं वैभववाड़ी साइड में, वो मेरे को शान हो जाएगा.
बबल्या बघून ठेव, बबल्या बघून ठेव. तो स्पीड आहे बघ. ह्यावाला काय लावायचा? टेम्पोत भरून झाली. चल आता
काय
अजून काय घेता?
मी येता माणूस ना घेऊ
कोण
काय काय
कोणाची भरता अजून?
भावाची सोडून जातो ही पण ते घेऊन जा ना आधी.
माझी बाहेर काढून ठेव, माझी आधी काढून ठेव.
हा नाही बस घेऊन जा आता, सोडून या तुझ्या घराकडे.
कोणाचे? माझी घराकडे सोडून ये.
हा तेच करतो.
मग ही कोणाची भरत?
ती आता नाही बोलतो.
हा मग चालत भर, चल.
अरे ह्याचा काय झाला त्याचा? जा पुढे
बांधून घे, बांधून.
कागद बघ, तीस हजाराचो <laughs> बांधून ठेव. तू हस ना मशीन कशा धर पाटे.
पाटी धर.
गाडी नको नेऊ ती.
हा खरा तिची गाडी नाही आहे.
पुन्हा येणार आहे मी पाटी,
परत मी मी परत पाठी
पुन्हा ये पाटी.
परत तो कशा आहेत पाटे.
फिरत बसूया आपण दोघं पण.
चल बांध जरा.
चला मित्रांनो, मशीन गौऱ्याच्या टेम्पोत टाकलं आहे. तर गौरव घरात गेलो आहे घेऊन, मी पण जाते आता, बबलू आणि मी. आणि घरी जाऊन दाखवतो, पूजा बिजा करतो, दाखवतो तुम्हाला. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुसतो तो हार का?
अरे इथं पाय बरोबर नाही आलो. कोणाच आहे?
आणला तो.
आता नाही घातला.
काय चाललं काय तू? तू काय आलं? अरे तू चाललं की?